नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत काही स्टॉक ज्यात आपण इन्व्हेस्टमेंट किंवा स्विंग ट्रेडिंगसाठी पाहू शकतो. ठीक आहे, त्या अगोदर आपण मागे एक चार जूनचा व्हिडिओ बनवला होता इलेक्शनचा, की इलेक्शनला मार्केट कसं रिॲक्ट होऊ शकतं किंवा वरच्या साईडला डाऊन साईडला काय जाऊ शकतं, राईट. आपण जसं म्हटलं होतं, तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल, मार्केटमध्ये जी न्यूज चालते त्याच्या कधीही मार्केट जास्त प्रमाणात उलटं होत असतं, राईट. कारण बघा, आपल्याला एवढं जास्त मार्केटमध्ये हे केलेलं होतं की मार्केट चार जूनला वरच जाणार आहे, पण तसं झालेलं नाही. कारण जर सगळ्यांनाच वाटलं की मार्केट वर जाणार आहे तर कोणीतरी सेल करणारच आहे, राईट. तर त्यामुळे आपण चार जूनला बघितलं की कसा धुमाकूळ घातलेला आहे मार्केटने, कशा प्रकारे एक वर्षाचं मार्केट एकाच दिवसात खाली आलेलं होतं. ठीक आहे, यामध्ये बऱ्याच जणांचं नुकसान झालं. त्यानंतर जास्त करून कॉल बायरचं, सेलरचं पण झालेलं आहे. आणि जास्त म्हणजे याच्यामध्ये जे लॉस झालेला असेल तो इन्व्हेस्टमेंट जे इन्व्हेस्टर आहेत त्यांना झालेला असेल, राईट. ठीक आहे, आता ते तर झालेलं आहे, पण पाच जूनपासून बघितलं पूर्ण market seventy to eighty percent market cover झालेलं आहे. निफ्टी पूर्णतः कव्हर झालेलं आहे, राईट. ऑल टाईम हायच्या अगदी जवळ आलेला आहे निफ्टी. सो ठीक आहे, हे झालेलं आहे. आता पुढे काय आहे, आपल्याला माहिती आहे की नऊ जूनला ही शपथविधी आहे, राईट. म्हणजे आपले पी एम बनतील लास्टली. सो त्यामुळे मार्केट जे आहे मंडेला रिॲक्ट करू शकतं त्या न्यूजनुसार. मोस्टली तर चान्सेस आहेत, ठीक आहे. चान्सेस म्हटलं की मंडेला मार्केट गॅप अप ओपन होऊ शकतं, ओके, या न्यूजमुळे. सो बघूया मंडेला काय होईल. आता कोणते स्टॉक आहेत स्विंग ट्रेडसाठी. पहिला स्टॉक आहे आपल्या याच्यामध्ये चार्टमध्ये, तसे स्टॉक बरेच कव्हर झाले. ज्या दिवशी मार्केट खाली आलं होतं त्याच दिवशी आपण शेवटी स्टॉक घ्यायला, म्हणजे त्या दिवशी बाईंग होती, नेक्स्ट दिवशी बाईंग होती, ठीक आहे. पण तेव्हा ज्यांनी घेतले त्यांना चांगला फायदा पण दिसत असेल. आत्ता आत्ता जो आपला स्टॉक आहे पहिला तो आहे पी एफ सी, ज्यामध्ये आत्ता चालू आहे चारशे ऐंशी रुपये आणि इन्व्हेस्टमेंट पर्पज याच्यात चारशे चाळीसचा स्टॉप लॉस येईल, ठीक आहे. आणि टार्गेट पाचशे वीसचं येईल पहिलं आणि पाचशे साठचं, अशा प्रकारे याच्यात टार्गेट भेटू शकतं. आणि दुसरा जो स्टॉक आहे सोना कॉम्स, ज्याची प्राइस चालू आहे सहाशे साठच्या जवळ, सहाशे वीसचा स्टॉप लॉस याच्यामध्ये येऊ शकतो आणि टार्गेट सातशे आणि सातशे वीसचं या स्टॉकमध्ये येईल. ओके, असे दोन स्टॉक आहेत, या स्टॉकला तुम्ही बघा, पुढे तुम्हाला त्याचा चार्ट दिसेल, बघा सगळ्या लेवल बघून घ्या, ठीक आहे. आणि ट्रेडमध्ये म्हणजे ट्रेड घेण्या अगोदर तुमचा स्टडी करा आणि मग ट्रेडिंगसाठी बघा. या स्टॉकमध्ये बघा. आणि आपला जो फ्री व्हॉट्सॲप ग्रुप आहे तो जर तुम्ही जॉईन केला नसेल, जॉईन करून घ्या. तुम्हाला या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक भेटेल, ठीक आहे. जॉईन व्हॉट्सॲप ग्रुप म्हणून फ्रीचा ग्रुप जॉईन नक्की करू शकता. त्याच्यावर तुम्हाला मार्केटचे अपडेट भेटतात, महत्त्वाच्या काही गोष्टी भेटत असतात. सो नक्की जॉईन करा. Free Telegram group, free WhatsApp group दोन्हीही जॉईन करा, दोन्हीवरही वेगवेगळे अपडेट येत असतात. ओके, सो सगळ्यांना बाय बाय, लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टेक केअर.